नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. तर चला, वेळ न वाया घालता आपण वळूया बातमीकडे. अखेर प्रतीक्षा संपली. आजपासून पीक विमा अग्रिम पडणार शेतकऱ्यांच्या खात्यावर. मागील 3 ते 4 महिन्यांपासून पीक विमा अग्रिम मिळण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम आजपासून पडणार आहे. शेतकऱ्यांना 335.90 कोटी रुपयांची अग्रिम मंजूर झालेली आहे. अखेर शासनाने हप्ता मंजूर केल्याने ती अदा करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परभणी जिल्ह्यात 7,63,000 शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, खरीप, ज्वारी, बाजरी या पिकांसाठी 5,24,267 हेक्टरचा विमा उतरविला होता. सोयाबीन, कापूस व तूर या पिकांसाठी विमा मंजूर झाला होता. यात 7,14,161 शेतकऱ्यांनी या पिकांसाठी नोंद केली आहे. यामध्ये सोयाबीन 3,85,000 हेक्टर, कापूस 89,000 हेक्टर तर तूर 35,547 हेक्टर असे पीक विमा भरलेले क्षेत्र आहे. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झाल्यानंतर अग्रिम जाहीर करण्यासाठी रेटा लावण्यात आला होता. यामुळे तो मंजूरही झाला. मात्र मागील 3 ते 4 महिन्यांपासून तो अदा केला जात नसल्याने शेतकरी हैराण होता. अनेक पक्ष संघटनांनी यासाठी निवेदनही दिले होते, आंदोलनही करण्यात आली होती. त्यामुळे आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. प्रशासनाकडून हे पैसे जमा होण्याची प्रतीक्षा संपली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लोकप्रतिनिधींनीही उचलला मुद्दा. पीक विमा मिळत नसल्याने राजेश विटेकर, राहुल पाटील यांनी विधिमंडळात आवाज उठविला होता. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी 31 मार्चपूर्वी पीक विमा कंपन्यांच्या खात्यात प्रीमियम रक्कम जमा करण्याचे आश्वासन दिले होते. हे प्रीमियम जमा नसल्याने शेतकऱ्यांना विमा दिला जात नव्हता. तो अदा करण्याचा आदेश मिळाला तर कंपन्यांच्या खात्यात रक्कम येत नव्हती. आता ती आलेली आहे. त्यानंतर कंपनीने लागलीच ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचे सांगण्यात आले. कंपनीचे संकेत. पीक विम्याबाबत कायम औदासिन्य बाळगणाऱ्या कृषी विभागाला अजूनही याबाबत काहीच माहिती नसल्याने दिसते. प्रभारी कृषी अधीक्षक अधिकारी दौलत चव्हाण यांनी यावर बोलण्यास नकार दिला. मात्र विमा कंपनीच्या जिल्हा समन्वयकांनी कंपनीचे प्रीमियम मिळाल्याने आजपासून शेतकऱ्यांना वितरण होणार असल्याचे सांगितले. 9 एप्रिलपासून खात्यात रक्कम पडणार. ज्या शेतकऱ्यांना अग्रिम मंजूर झाली त्यांच्या खात्यावर 9 एप्रिलपासून रक्कम जमा होणार आहे. सोयाबीन उत्पादकांना 268.59 कोटी रुपये, कापूस 53 कोटी तर तुरीसाठी 14.14 कोटी रुपये मंजूर झाले आहे. असा मिळणार तालुकानिहाय विमा. तालुका गंगाखेड 37.1, जिंतूर 54.51, मानवत 26.67, पालम 29.92, परभणी 58.69, पाथरी 29.30, पूर्णा 34, सेलू 35.25, सोनपेठ 30.56. तर ही होती आजची आपली महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लवकरात लवकर अशी व्हिडिओज तुमच्या समोर येण्यासाठी. धन्यवाद.